श्री नंदिकेश्वर दुर्गाउत्सव मंडळ दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भूताचा देखावा केलेला आहे व पावनखिंड केलेली आहे दरवर्षीप्रमाणे. व आमची स्थापना एकोणीसशे ब्याऐंशी पासून आहे. वाशिम पाटणी चौक इथून भूताचा देखावा या साईडला आहे, इथून गुफा आहे. अजून.
वाशीममध्ये हा एकमेव हा पावनखिंड आहे, अतिशय सुंदर आणि सुप्रसिद्ध आहे. इथं अवश्य भेट द्या. आम्ही पण इथे पाहायला आलो, तुम्ही पण इथे येऊन अवश्य भेट द्या.
नंदकिशोर मित्रमंडळातर्फे जो दुर्गा मंडळ स्थापन केलेला आहे, त्यांचा देखावा खूप छान आहे. पाटणी चौक कमर्शियलमध्ये बसवलेली आहे. एकोणीसशे एकोणीसशे ब्याऐंशी पासून यांची स्थापना झालेली आहे. वा- वाशिम शहरात एकमेव देखावा आहे आणि पावनखिंडही बनवलेली आहे आणि खूप छान प्रकारे देखावा केलेला आहे. सर्वजण बघायला या.